नमस्कार मित्रांनो, C H अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर मित्रांनो, आज आपण काही विद्यार्थ्यांनी प्रश्न उपस्थित केले होते, त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे समान गुण मिळाल्यानंतर कोणता नियम, कोणता क्रायटेरिया लावला जाईल. तर ज्या निवड याद्या लागलेल्या आहेत यामध्ये बहुतांश उमेदवारांना समान गुण आहेत. तर यामध्ये समान गुण आहेत आणि समान पात्रता आहे, त्यामुळे कोणाचा आधी विचार केला जाईल, तर याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. जिल्हा परिषद सिंधुदुर्गचं हे नोटिफिकेशन आहे, तर यामध्ये त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे, त्याची माहिती आपण घेणार आहोत. तर यामध्ये मुद्दा क्रमांक अकरामध्ये उमेदवारांना समान गुण मिळाल्यास, तर उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेमध्ये समान गुण मिळाल्यास परीक्षेचा निकाल तयार करताना गुणवत्ता यादीतील प्राधान्यक्रम पुढीलप्रमाणे राहील. म्हणजे जी गुणवत्ता यादी तयार केलेली आहे यानुसार ज्या उमेदवारांना समान गुण आहे याबाबतीत सर्वप्रथम आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. म्हणजे दहा विद्यार्थी असतील आणि त्या सर्वांना नव्वद गुण असतील आणि त्यापैकी जर एखादा उमेदवार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येईल. त्यासाठीचं प्रमाणपत्र हे तहसीलदारमार्फत उपलब्ध होतं. त्यानंतर पुढे समान गुणप्राप्त उमेदवारामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक अनुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुणप्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर दहा उमेदवार आहेत, त्यांना सर्वांना नव्वद मार्क आहेत, पण त्यापैकी कोणीही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नाही आहे. तर अशा वेळेस ज्या उमेदवाराचे वय सर्वात जास्त आहे अशा उमेदवाराला संधी देण्यात येईल. त्यानंतर पुढे एक वरील अनुक्रमांक अ व ब या दोन्ही अटीमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्चतर शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात येईल. तर येथे आणखी एक अट सांगितलेली आहे, काही पदाच्या बाबतीत ज्येष्ठतम अर्हता असू शकते, परंतु काही पदाच्या बाबतीत ही अर्हता सेमच आहे. त्यामुळे जर दहा उमेदवार असतील आणि त्या दहा उमेदवाराचंही वय सारखंच असेल आणि त्यापैकी कोणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल तर अशा उमेदवाराच्या बाबतीत जो उच्च शिक्षित उमेदवार आहे त्याला संधी देण्यात येईल. पण असं शक्यतो घडत नाही, सर्वांचे वय हे कमी जास्त असतात.
त्यानंतर पुढे ड, वरील अनुक्रमांक अ ब क या तिन्ही अटीमध्ये समान ठरत असलेल्या उमेदवाराच्या बाबतीत सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चस्तर गुण प्राप्त उमेदवारांचे प्रथम प्राधान्यक्रम देण्यात यावा. तर ह्या वरील तिन्ही बाबतीत दहा उमेदवार आहेत, नव्वद मार्क आहेत, कोणीही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नाही आणि कोणीही वयाने ज्येष्ठ नाही, सर्वांचं वय सारखंच आहे. त्यानंतर सर्वांची पात्रता ही जास्त सारखीच आहे. म्हणजे समजा आरो आरोग्यसेवक आहे, सर्वांनी ए एन एम केलेला आहे आणि सर्वांचं वय सारखंच आहे, तरी अशा बाबतीत त्यांच्या ए एन एममधील मार्क विचारात घेतले जातील. हा चौथा टर्म आहे, म्हणजे चौथ्या स्तरावर असा विचार केला जाईल की वरील तिन्ही स्तरात जर बसले नाही तर चौथ्या स्तरावर त्यांच्या शैक्षणिक अर्हतेचे मार्क विचारात घेतले जाईल. ज्यांना जास्त मार्क असतील त्यांची निवड त्या पदावर केली जाईल. असं शक्यता होत नाही. तर समान गुणाच्या बाबतीत दोनच अटी लागू होतील. एक तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असेल तर त्याला आधी प्राधान्य मिळेल, त्यानंतर ज्याचं वय जास्त असेल अशा उमेदवाराला इथे संधी दिली जाईल. या दोनच अटी या समान गुणाबाबतीत लागू होतील. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.